अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? आमच्या मागण्या हक्काच्या, जोरात. अरे आमच्या मागण्या हक्काच्या, पाठीमागे राहायचं नाही. अरे आमच्या मागण्या हक्काच्या. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण?
महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपती शिवरायांना वंदन करून.
माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर बाबा माझ्याकडे चार पाच दिवसापूर्वी आले होते आणि त्यांनी या मोर्चाचं निमंत्रण दिलं होतं, परंतु आज विधिमंडळाचं कामकाज आताच निरोप आला, तीन वाजता सुरू झालंय, तिथे उपस्थित राहणं आवश्यक आहे. परंतु मला असं वाटतं तिथं उपस्थित राहत असताना या महाराष्ट्रातून गावागावातून आलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या आंदोलनात सुद्धा उपस्थित राहणं आवश्यक आहे. कारण मी आमदार, विरोधी पक्षनेत्यानंतर आधी मी शिवसैनिक आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि मला असं वाटतं शिवसैनिक अशा आंदोलनं अशा सगळ्या विषयात सगळ्यात आधी हिरिरीनं सहभाग घेत असतो. आजचं हे आंदोलन आहे ग्रामपंचायत कामगारांच्या वतीनं. मला असं वाटतं ग्रामपंचायत कामगार हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. तुम्ही आता वेगवेगळे वेगवेगळे काम सांगितले सचिन भाऊ, पण मी एकच काम सांगेल, जन्माची नोंद सुद्धा कामगार करतो ग्रामपंचायत आणि मृत्यूची नोंद सुद्धा करतो, बरोबर आहे का? आणि ग्रामपंचायतीच्या जवळपास त्रेसष्ट चौसष्ट योजना आहे. या सगळ्या योजनेची अंमलबजावणी सरपंच नुसता आदेश देतो, ग्रामसेवक पण आदेश देतो, परंतु त्याची अंमलबजावणी या कामगाराला करावं लागत असते.
पंचायत कामगार सेना या ग्रामपंचायत कामगार सेनेचे सगळे कामगार या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आप आणि आपण पाहतायत की ते हजारोच्या संख्येने, म्हणजे जवळजवळ सात आठ हजार या ठिकाणी सगळे कामगार कर्मचारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. त्याच्यामध्ये भगिनी आमच्या जास्तीत जास्त भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि ह्या गेल्या अनेक वर्षाने या ग्रामपंचायतीच्या कामगार कर्मचाऱ्यांवर जो अन्याय होतोय, जो कामगार कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना कोणी वाली नाही आहे आणि त्या प्रश्नावर कुठेही कसल्याही प्रकारचं त्यांना कुठल्याही प्रकारचं वेतन असेल, त्यांना भत्ता असेल, त्यांना त्या ठिकाणी मानसन्मान असेल किंवा इतर काही त्यांच्या ज्या मागण्या आहेत गेल्या अनेक वर्षाच्या, त्या अनेक वर्षाच्या मागण्या त्यांनी जे मांडलेल्या आहेत त्याच्यावर कुठेही वाच्यता नसल्यामुळे हे गेले चौदा महिने चौदा महिन्यापूर्वीच या ठिकाणी या भारतीय कामगार सेनेचे मा सरचिटणीस मार्गदर्शक आमचे सचिनभाऊ अहिर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या संघटनेची स्थापना झाली आणि चौदा महिन्यामध्ये अनेक प्रश्न अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी मंत्रालयातसुद्धा करण्यात आलं. मंत्रालयामध्ये सचिन भाऊ यांनी त्या ठिकाणी काही प्रश्न उपस्थित केल्यानंतर काही समित्या निर्माण झाल्या. त्या समितीच्या माध्यमातून अहवाल तयार झाले. अहवाल तयार झाल्यानंतर त्या कामगार कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन असेल, मा वा वेतन निश्चिती असेल, या ठिकाणचे त्यांचे बा बाकीचे काही जे का मागण्या आहेत त्या मागण्या असतील, त्या सगळ्या देण्याचं त्या ठिकाणी ठरवण्यात आलं. परंतु गेल्या वर्षभरामध्ये या मागण्यांवर काही वाच्यता झाली नाही, कारण सरकार एवढं ठिम्म आहे. सरकारला कुठल्याही प्रकारचं कामगार कर्मचाऱ्यांना कुठे काही द्यायचं नाही आहे. जसं या ठिकाणी आपण पाहता की कुठल्याही कामगार कर्मचाऱ्यावर जास्तीत जास्त अन्याय कसा होईल आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मग ते रस्त्यावर कसे येतील, रस्त्यावर उतरून कसं आंदोलन करतील, एवढं पाहण्याचं काम हे गेले दोन अडीच वर्षे सरकार करतंय. आणि म्हणून त्याच्यातलाच एक भाग म्हणून आज आपण पाहत असाल ग्रामपंचायतीचे आमचे सगळे कामगार कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. एका आशेने आले, एका अपेक्षेने आले, एका विजयाच्या निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला काहीतरी मिळेल या या भावनेतून या ठिकाणी ते जमा झाले. आणि म्हणून या ठिकाणी हे सगळे जमा होत असताना सचिनभाऊ अहिर आणि विरोधी पक्षनेते आमचे अंबादास दानवे हे दोघे या ठिकाणी उपस्थित झाले. दोघांनीही या आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे की जर आठवडाभरामध्ये या सरकारने या मागण्यांवर जर विचार केला नाही, सरकारने त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी जर मे बैठक बोलावून त्यांच्या मागण्या जर मान्य केल्या नाहीत किंवा मागण्या मान्य होत होत करण्यासाठी त्यांनी जर बैठक घेतली नाही तर मग याचं पुढचं जे आंदोलन असेल हे जबरदस्त आंदोलन तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने करायचं हे ठरवण्याचा ठरव ठरवावं लागेल. अशा पद्धतीनं आता अंबादास दानवेसुद्धा सांगून गेलेत. अंबादास दानवे हे आठवडाभरामध्ये संबंधित अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेणार आहेत, संबंधित मंत्र्याबरोबर बसणार आहेत. आमच्या मागण्या ज्या आहेत ह्या मागण्या त्या ठिकाणी सादर करण्यात येतील आणि त्या सरकारला इशारा हाच असेल की जर आम्ही अगदी समोपचाराने आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला सम विनंती केलेली आहे, तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, आमच्या मागण्या सादर करतोय आणि हे जर अशा पद्धतीनं शांततेनं तुम्हाला जर घ्यायचं नसेल तर मग निश्चितपणे आम्हाला आमचा मार्ग जो आहे तो अवलंबावा लागेल. आणि मग तालुका तालुक्यात, खेड्या खेड्यापाड्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या सरकारचे जे कोणी असतील, म मंत्री असतील, जे कोणी पुढारी असतील, आणखी कोणी त्यांचे अधिकारी असतील, त्यांना मात्र या ठिकाणी कशा पद्धतीचं आंदोलन करायचं किंवा त्या आंदोलनातून त्यांना काय धडा शिकवायचा हे निश्चितपणे शिकवलं जाईल, अशा प्रकारचा इशारा आज दानवे साहेबांनी पण दिला आहे, सचिन भाऊंनी पण दिला आहे, आम्हीही देतोय. आणि म्हणून आमचे सगळे सहकारी या ठिकाणी विजय आहेत, आमचे रेंडे वगैरे ही मंडळी सगळी अतिशय मेहनतीनं काम करत आहेत. तालुक्या तालुक्यामध्ये, खेड्या खेड्यामध्ये अशा प्रकारचं आंदोलन होऊ शकतं, ही स हा इशारा या ठिकाणी आपल्याला सरकारला द्यावा लागेल की या संख्ये बहुसंख्येनं या ठिकाणी उपस्थित झालेले जे लोक आहेत हे लोक खऱ्या अर्थानं पिडलेले आहेत, त्रासलेले आहेत आणि हे त्रासलेले सगळे.
नऊशे वीस ग्रामपंचायतीमध्ये एकूण साठ हजार कर्मचारी काम करतायत. ते काम सफाईचं असेल, वीज पुरवठा असेल, पाणी पुरवठा असेल, गावातली करवसुली असेल, गावातला आरोग्य असेल, मागे कोरोनामध्ये मोठ आपला ग्रामपंचायतीचा कर्मचारी प्रथम प्राधान्याने प्रामुख्याने काम केलं आहे के केलेलं आहे आणि तो सुद्धा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे काम केलेलं आहे. आज शासनाच्या जेवढ्या वे योजना आहेत, शास केंद्र सरकारच्या जेवढ्या योजना आहेत, त्या योजना खऱ्या अर्थाने दारा दारापर्यंत पोहोचण्याचा हाच आमचा ग्रामपंचायतीचा कर्मचारी काम करतो आहे. तो काम करत असताना नगरपालिकेचे सुद्धा कर्मचारी तसेच आहेत. मग नगरपालिकेला वेतन श्रेणी आणि आपल्याला किमान वेतन का? म्हणून आपण महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या माध्यमातून हायकोर्टात केस दाखल केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने आप आपल्याला वेतन श्रेणी तात्काळ मंजूर करावी. आम्ही केस मागे घेणार आहोत, घेतो. अगर यदा कदाचित त्यांनी आपली केस मा म्हणजे वेतन श्रेणी मा मंजूर केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये राज्यातल्या सर्व ग्रामपंचायती बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा महाराष्ट्र सरकारला देतो आहे. सगळ्या योजना बंद क करण्याचा इशारा आम्ही महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने वतीने देतो आहे.